नमस्कार, मी सुनील जावडेकर, वन महाराष्ट्राच्या आजच्या या व्हिडिओमध्ये आपलं स्वागत करतो सगळ्यांचं. आजचा आपला व्हिडिओचा विषय जो आहे तो ठाणे लोकसभा मतदारसंघ, नाशिक, संभाजीनगर आणि रत्नागिरी सिंधुदुर्ग. शिवसेना भाजपमध्ये या मतदारसंघांच्या वाटपावरून जे काही ताणतणाव, वादावादी, रस्सीखेच सुरू आहे आणि असं असताना देखील आज जे म्हणजे गेल्या 2 दिवसात जे निर्णय झाले आहेत तर ते मुख्यमंत्री eknath Shinde यांच्या पारड्यामध्ये काही मतदारसंघ भारतीय जनता पक्षाने दिलेले आहेत आणि आपल्याला जी माहिती मिळते आहे त्यानुसार भाजपच्या राष्ट्रीय नेतृत्वाकडून याबाबतचे काही निर्णय झाले आहेत आणि त्यामुळे मुख्यमंत्री eknath Shinde यांचं वजन जे आहे हे यामुळे चांगल्या प्रकारे युतीमध्ये किंवा महायुतीमध्ये वाढल्याचं एक संकेत यातून भाजप नेतृत्व देऊ इच्छित आहे की काय, अशी चर्चा एक राजकीय वर्तुळात आहे. बघा, आजच्या दिवसातला सगळ्यात मोठी जर घडामोड कुठली असेल तर ती म्हणजे संभाजीनगर हा जो मतदारसंघ आहे हा आज मुख्यमंत्री eknath Shinde यांच्या शिवसेनेने तिथल्या उमेदवाराची घोषणा केलेली आहे. मुख्यमंत्री eknath Shinde यांच्या मंत्रिमंडळातील कॅबिनेट मंत्री डॉक्टर संदीपान भुमरे यांना संभाजीनगरमधून शिवसेनेने लोकसभेसाठी उमेदवारी जाहीर केलेली आहे. त्याच्यामुळे संभाजीनगरबाबत जो काही वाद होता शिवसेना आणि भाजपमध्ये तो संभाजीनगरपुरता आज मिटलेला आहे. कालची जी घडामोड जर आपण लक्षात घेतली तर काल नाशिकच्या मतदारसंघाबाबत मोठी घडामोड झाली. नाशिकमधून राष्ट्रवादी अजित पवार यांचे छगन भुजबळ हे तिथे राष्ट्रवादीकडून उमेदवारी मागत होते, उमेदवारीचा आग्रह धरत होते आणि गेले महिनाभर नाशिकवरून मोठ्या प्रमाणावरती शिवसेना आणि राष्ट्रवादी यांच्यामध्ये अंतर्गत संघर्ष तो कधी उघड देखील झाला होता, पण अंतर्गत संघर्ष मोठ्या प्रमाणावरती सुरू होता. अखेरीस याबाबत कोणताही निर्णय होत नसल्यामुळे काल छगन भुजबळ यांनी पत्रकार परिषद घेतली आणि या पत्रकार परिषदेमध्ये आपण महायुतीसाठी तसंच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना पुन्हा एकदा तिसऱ्यांदा या देशाचं पंतप्रधान व्हावं यासाठी लोकसभेच्या रिंगणातून, निवडणुकीच्या रणांगणातून आपण माघार घेत असल्याचे त्यांनी काल जाहीर केलं. भुजबळ यांच्या या माघारीमुळे शिवसेनेचा या मतदारसंघातील मार्ग मोकळा झाला आहे. आता शिवसेना किंवा मुख्यमंत्री eknath Shinde हे तिथे नेमके कुणाला उमेदवारी देतात? तिथले जे विद्यमान आता शिवसेनेचे खासदार आहेत ते हेमंत गोडसे, तर हेमंत गोडसे यांना पुन्हा शिवसेना या मतदारसंघामध्ये उतरवते का, का अन्य कुठल्या दुसऱ्या उमेदवाराबाबत तिथे निर्णय होऊ शकतो, याबाबत अजूनही सुस्पष्टता ही शिवसेनेकडनं झालेली नाही. अर्थात स्वतः गोडसे हे तेथून सिटिंग खासदार आहेत आणि त्यांनी हा मतदारसंघ शिवसेनेकडे राहावा यासाठी गेल्या काही दिवसांमध्ये मोठ्या प्रमाणावर मोर्चे बांधणी केलेली होती. सातत्याने ते मुख्यमंत्री eknath Shinde यांच्या निवासस्थानाबाहेर देखील नाशिक हा शिवसेनेकडेच राहिला पाहिजे यासाठी त्यांनी आंदोलन देखील केलेलं होतं आणि त्यांच्या या एकूणच एक आग्रही भूमिकेमुळे म्हणा नाशिक हे राष्ट्रवादीला सोडावं लागलेलं आहे. याच्या मागची अन्य कारणं काही अन्य देखील असू शकतात, मात्र याकडे एका वेगळ्या आपण जर दृष्टिकोनातून बघितलं तर भुजबळांनी माघार घेतल्यामुळे शिवसेनेचा नाशिकवरचा मार्ग जो आहे तो मोकळा झाला आहे. आता संभाजीनगर भाजपने सोडले, नाशिक सोडलेलं आहे. एक कोकणमधला सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी हा मतदारसंघ जो आहे की जो शिवसेनेला तिथे हवा होता, मात्र तिथे भाजपने मोदी सरकारमधील कॅबिनेट मंत्री नारायण राणे यांच्या उमेदवारीची 2 दिवसांपूर्वीच घोषणा केली आणि त्यामुळे कोकणामध्ये शिवसैनिकांमध्ये नाराजी असणे स्वाभाविक आहे, कारण की प्रत्येक पक्षाला मतदारसंघ हा स्वतःच्या पक्षासाठी हवा असतो आणि त्यातही जर शिवसेनेचा विचार केला तर शिवसेनेचा मतदार जो आहे तो प्रामुख्याने मोठ्या प्रमाणावर कोकणी आहे. कोकणातील मतदार हा शिवसेनेचा निष्ठावंत मतदार म्हणून ओळखला जातो आणि अशा वेळेला कोकणातील मतदारसंघ भाजपकडे जाणं हे थोडं मुख्यमंत्री eknath Shinde यांच्या शिवसेनेसाठी अडचणीचं होतं. त्याच्यामुळेच मुख्यमंत्री eknath Shinde यांच्यावरती प्रसार माध्यमांमधून टीका देखील झाली की जो धनुष्यबाण उद्धव ठाकरे यांनी काँग्रेस किंवा राष्ट्रवादीकडे गहाण ठेवला होता. आता हा धनुष्यबाण मुख्यमंत्री eknath Shinde हे भाजपकडे गहाण ठेवत आहेत का, अशा देखील स्वरूपाची टीका मुख्यमंत्र्यांवर झाली होती. मात्र गेल्या 2 दिवसांमध्ये त्यानंतरच्या ज्या घडामोडी महायुतीमध्ये झालेल्या आहेत त्या जर आपण बारकाईने बघितल्या तर त्यावरून हे स्पष्ट होतं की संभाजीनगरची जागा ही मुख्यमंत्री eknath Shinde यांनी स्वतःकडे राखलेली आहे. त्याचबरोबर नाशिक ज्याच्यावरती शिवसेना आणि राष्ट्रवादी यांच्यामध्ये रस्सीखेच होती, त्याच्यामध्ये भुजबळांनी माघार घेतल्यामुळे नाशिकचा देखील मुख्यमंत्र्यांचा मार्ग मोकळा झालेला आहे. आता सर्वात महत्त्वाचा प्रश्न जो उपस्थित झाला आहे तो ठाणे लोकसभा मतदारसंघाबाबत आहे. ठाण्याच्या बाबतीत जर आपण लक्षात घेतलं तर एक गोष्ट प्रकर्षाने लक्षात घेतली पाहिजे की ठाणे जिल्हा, ठाणे शहर हे मुख्यमंत्र्यांचं स्वतःचं शहर आहे आणि त्यामुळे ठाणे आणि कल्याण इथे दोन्हीही म्हणजे पूर्वीच्या एकसंघ शिवसेनेच्या बाबतीत जेव्हा भाजपची युती असायची तेव्हा हे दोन्ही मतदारसंघ शिवसेनेकडे असायचे. आता कल्याणच्या बाबतीमध्ये खुद्द उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नागपूरमधूनच डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या उमेदवारीची घोषणा केलेली होती की कल्याणमधले महायुतीचे उमेदवार हे डॉक्टर श्रीकांत शिंदे हेच असणार आहेत. तथापि ठाण्याबाबत मात्र महायुतीतले कोणतेही नेते अद्यापही कोणताही निर्णय याबाबत जाहीर करत नाहीयेत आणि त्यामुळे शिवसेना आणि भाजप इथले जे इच्छुक उमेदवार आहेत या इच्छुक उमेदवारांमध्ये तसंच महायुतीच्या कार्यकर्त्यांमध्ये देखील मोठ्या प्रमाणावर अस्वस्थता आहे. भाजपच्या दृष्टिकोनातून बघायचं झालं तर ठाणे लोकसभेमध्ये विधानसभेचे जे 6 मतदारसंघ येतात या 6 पैकी 4 मतदारसंघ आज मितीला भाजपकडे आहेत, तिथे भाजपचे आमदार आहेत. मीरा भाईंदरच्या अपक्ष आमदार गीता जैन या देखील भाजप समर्थक आहेत, त्याच्यामुळे त्या भाजपच्या कोट्यात जातात. आणि कोपरी पाचपाखाडीतून स्वतः मुख्यमंत्री eknath Shinde हे प्रतिनिधित्व करतात, तर ओवळा माजीवाडामधून शिवसेनेचे आमदार प्रताप सरनाईक हे आमदार आहेत. मात्र अन्य 4 मतदारसंघ जे आहेत हे भारतीय जनता पक्षाकडे आहेत आणि त्यातही ज्याप्रमाणे शिवसेना ठाण्यावरती स्वतःचं वर्चस्व, एक हाती वर्चस्व सांगत आहे, त्याचप्रमाणे या मतदारसंघात भाजपचे जे तुल्यबळ उमेदवार म्हणून आता चर्चेत आहेत ते संजीव गणेश नाईक यांचं, म्हणजे अर्थात त्यांच्या वडिलांचं गणेश नाईक यांचं नवी मुंबई या शहरावरती एक हाती वर्चस्व आहे. त्याच्यामुळे ज्याप्रमाणे ठाणे हे शिवसेना एकनाथ शिंदे यांच्या एक हाती अंमलाखाली असलेलं शहर म्हणून सांगितलं जातं, त्याचप्रमाणे नवी मुंबई हे देखील गणेश नाईक यांच्या अंमलाखाली असलेली महापालिका तसेच शहर आहे. आता हा जर विचार केला तर ठाणे आणि कल्याणमध्ये देखील हीच स्थिती होती. कल्याणमध्ये केवळ एक आमदार मुख्यमंत्री eknath Shinde यांच्या शिवसेनेचे आहेत आणि ते म्हणजे अंबरनाथचे डॉक्टर बालाजी किणीकर. बाकी अन्य 5 मतदारसंघांमध्ये 3 आमदार हे भारतीय जनता पक्षाचे आहेत, एक महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे आहेत आणि एक मुंब्रा कळवा डॉक्टर जितेंद्र आव्हाड हे राष्ट्रवादी शरद पवार पक्षांचे आहेत. त्यामुळे कल्याणला जर डॉक्टर श्रीकांत शिंदे यांचा विजय हा हमखास घडवून आणायचा असेल तर त्यासाठी देखील शिवसेनेला भारतीय जनता पक्षाची भरघोस मदत मिळणं हे अत्यंत आवश्यक आहे. त्याची हमी जर भाजप नेतृत्वाने मुख्यमंत्र्यांना तसेच डॉक्टर श्रीकांत शिंदे यांना दिलेली आहे, ती जर लक्षात घेतली तर ठाणे जिल्ह्याचं जर राजकीय समीकरण महायुतीमधलं किंवा शिवसेना भाजपमधलं हे जर संतुलित करायचं असेल, बॅलन्स करायचं असेल तर भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांची तसेच नेत्यांची ही इच्छा आहे की कल्याण जर डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्यासाठी भारतीय जनता पक्ष सुरक्षित करत असेल तर ठाणे लोकसभा मतदारसंघ हा भाजपला स्वतःकडे हवा आहे. अर्थात हे भाजपचं म्हणणं जरी असलं तरी मुख्यमंत्री या शहरात आहेत, हे मुख्यमंत्र्यांचं शहर आहे आणि ठाणे म्हटलं की eknath Shinde हे जे काही समीकरण आहे हे समीकरण लक्षात घेतलं तर मुख्यमंत्र्यांसाठी ठाणे लोकसभा मतदारसंघ हा शिवसेनेकडे असणं ही त्यांच्या प्रतिष्ठेची बाब आहे. त्यामुळे मुख्यमंत्री किंवा शिवसेना ठाणे लोकसभा मतदारसंघावरील स्वतःचा दावा सोडण्यास तयार नाहीत. यामध्ये अजूनही भाजप आणि शिवसेना यांच्यामध्ये नेमका कोणता निर्णय होत आहे, कोणता निर्णय झाला आहे याबाबत सुस्पष्टता नाही. मात्र तरी देखील याबाबत शिवसेनेच्या अंतर्गत गोटांकडून जी आपली काही माहिती मिळत आहे ती जर आपण पाहिली तर जरी राज्यातील भाजप नेते मुख्यमंत्री eknath Shinde यांना या काही जागा ज्या द्यायच्या होत्या त्या देण्यासाठी बराच कालपव्यय करत होते. मात्र एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की आज आपण हा व्हिडिओ शूट करत असताना देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे महाराष्ट्रात आहेत आणि आज त्यांचा मुक्काम नागपूर येथे आहे आणि या पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या या मुक्कामाच्या दिवशीच कालची नाशिकची घडामोड घडलेली आहे. आज संभाजीनगरबाबत शिवसेनेचा उमेदवार जाहीर झालेला आहे. तर राष्ट्रीय स्तरावरील भाजपची नेते मंडळी ही मुख्यमंत्री eknath Shinde यांचं मनोबल ढासळू नये आणि ते उद्धव ठाकरे यांच्या विरोधात किंवा उद्धव ठाकरे यांच्या शिवसेना विरोधात पूर्वीच्याच फोर्समध्ये पूर्णपणे सक्षमपणे लोकसभा निवडणुकीत उतरावेत अशी भाजपच्या राष्ट्रीय नेतृत्वाची यामागची रणनीती दिसते आणि त्यामुळे ठाणे लोकसभा मतदारसंघ हा मुख्यमंत्री eknath Shinde यांच्या प्रतिष्ठेपायी शेवटच्या क्षणी भाजप शिवसेनेला देऊ शकतं, शिवसेनेला देण्याच्या मानसिकतेमध्ये भाजप आहे असं मुख्यमंत्र्यांच्या गोटातून त्यांच्या अंतर्गत काही मंडळींकडून आपल्याकडे आलेलं आहे. अर्थात याबाबतचा अंतिम निर्णय जोपर्यंत जाहीर होत नाही तोपर्यंत याबाबत अधिक आपण भाष्य काही करू शकत नाही. मात्र ज्याप्रमाणे संभाजीनगरचा निर्णय झाला आहे, नाशिकचा निर्णय झाला आहे, हे जर दोन निर्णय बघितले तर ठाणे लोकसभा मतदारसंघ हा मुख्यमंत्री eknath Shinde स्वतःकडे राखू शकतात. अर्थात पालघरबाबत अजून निर्णय झालेला नाही. मध्ये पालघरबाबत एका उमेदवाराची घोषणा झाल्याचं एक फेक पत्र सोशल मीडियावर व्हायरल झालं होतं. त्यानंतर त्याचा भारतीय जनता पक्षाने इन्कार देखील केला आणि त्याबाबत सायबर सेलमध्ये तक्रार देखील केली. मात्र आत्ताच्या सद्यस्थितीमध्ये जे काही जाणवत आहे त्यानुसार पालघर हे भारतीय जनता पक्षाला सोडण्यात येऊ शकतं आणि ठाणे हे मुख्यमंत्र्यांच्या हट्टापायी शिवसेनेला मिळू शकतं. तुर्तास आपण इथेच थांबूया. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करायला, सबस्क्राईब करायला आणि शेअर करायला विसरू नका.